क्लास न लावता सई सारोळे हिने मिळविले यश. इंडियन मॉडेल स्कूलमधील विद्यार्थिनी राजकुमार आणि पद्मिनी सारोळे यांची कन्या सई सारोळे हिने दहावीच्या परीक्षेत 96.60% गुण घेऊन यश संपादन केले. इंडियन मॉडेल स्कूलचा दहावीचा निकाल 100% लागला आहे. यात 90 टक्केच्या वर गुण असलेले 82 विद्यार्थी आहेत, तर 90 टक्केच्या आसपास गुण असलेले 80 विद्यार्थी आहेत. हर्षदा कामती हिने 99.60% गुण घेऊन स्कूलमध्ये प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. सई सारोळे हिने क्लास न लावता यश संपादन केले आहे. त्याबद्दल तिचे इंडियन मॉडेल स्कूलचे सचिव अमोल जोशी, संचालिका सायली जोशी, प्राचार्य सुजाता बुट्टे, वर्ग शिक्षक जेवरे शिर्शीकर यांनी अभिनंदन केले आहे. Satyavijay News चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन. Satyavijay News, Mallayya Swami.